या बाजूने सुद्धा दुमडून घ्या आतमध्ये. दुमडला. आता बघा, व्यवस्थित पुस्तक दिसतो ना आपल्याला?
हा.
मग या बाजूचं काय, या बाजूचा आपण कापला, मग या बाजूचा सुद्धा काय करायचं असा व्यवस्थित, कात्री असेल तर कात्रीने करायचं. हा, कात्रीची गरज लागणार नाही. असं थोडंसं काय फाडून घ्यायचं आणि मग या इथं सुद्धा फाडायचं. इथं का तुम्हाला सांगते, आपल्याला स्टेपलर सुद्धा मारायची गरज पडत नाही. बघा, आता आपण कसं लावतो, काय करतो मग असं उलटायचं आणि हे आतमध्ये टाकून द्यायचं. स्टेपलरची गरज पडणार आहे का रे?
नाही.
निघणारच नाहीये. मग याला असं फोल्ड करू. आपल्याला स्टेपलरची सुद्धा गरज लागत नाही.
नाही.
आता सेम हीच प्रोसेस या बाजूनं करायची. याला पण इथं थोडंसं कट करून घ्या. इकडे तर ऑलरेडी आपलं कट केलेलं आहे. मग याची सुद्धा ही आतली बाजू काय आहे, पेजच्या आतून घालायची आणि ही बाजू इथं आतमध्ये फोल्ड करू. असं कवर लावलं तर आपलं वर्षभर सुद्धा कवर फाटत नाही. फक्त पाणी पडू द्यायचं नाही. न्यूजपेपर लावल्यास पाण्यामध्ये भिजतो पेपर. याला सुद्धा कट करा, आतमधून फोल्ड करा आणि त्यानंतर हा फोल्ड करा. आता एक बाजू राहिली, मग इथे सुद्धा आपल्याला कट द्यावा लागणार. ही बाजू आतमध्ये फोल्ड करून घ्या आणि ही बाजू सुद्धा आतमध्ये फोल्ड. लावला की नाही आपण न्यूजपेपरचा कवर? सोपा आहे की नाही? आता तुम्ही स्टेपलर जरी नाही मारला नाही तरी हे कवर निघणार आहे का रे? नाही निघणार. का? तर याचा भाग आपण आतमध्ये घातले, म्हणजे याला जरी स्टेपलर मारला नाही तरी याचं कवर निघत नाही. याला थोडंसं ओझं ठेवायचं, एक दोन पुस्तकं याच्यावरती थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनिटं, म्हणजे काय होतं, एकदम फिक्स होतं. सर्वांना समजलं?
हा.
पुस्तकाला कवर कसं लावायचं समजलं का? आता तुम्ही स्वतः लावू शकता का?
हा. हा.
निखिल लावू शकतो का? काय करायचं, आपल्याला कवर जर नसेल आपल्याकडं तर न्यूजपेपर घ्यायचा मागच्या वर्षीचा, त्याची एक एक पानं फाडायची, कारण त्याचा काय उपयोग होणार आहे का आपल्याला? नाही. त्या न्यूजपेपर घ्या किंवा तो जो कॅलेंडर आहे तो कॅलेंडर पण जाड असतो की नाही, तर कॅलेंडरचं मागच्या वर्षीचे जरी पानं फाडून आपल्या पुस्तकाला लावले तरी चालते. आणि जे पॅरेंट्स आपले पाल पाल आपल्या मुलांना बाहेरून विकतचं आणून देतात त्यांचं तर सोपंच आहे, ते प्लास्टिकचे असतात, त्याला सुद्धा लावतात. पण ज्यांना अवेलेबल नाही तेच द्या म्हणून रडत बसायचं नाही. हे अशी न्यूजपेपरची लावून द्यायची. ओके, समजलं?